तर मित्रांनो, आता मी बसलो बाहेर, माझी बायको तिकडे फिरती आणि माझ्यासमोर एक रील आहे, ती तुम्हाला दाखवतो. ऐ गप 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 तो रील बघा फक्त. PUBG के चक्कर में पति ने पत्नी को उतारा मौत के घाट. <clears throat> जास्त दाखवत नाही, कॉपीराईट पडेल. बाकी ही रील आहे ना, मी माझ्या बायकोला दाखवतो आणि तिचे reaction बघतो, कारण मी पण लय PUBG खेळतो आहे, लय म्हणजे थोडीच खेळतो आहे मोकळ्या वेळेत, पण reaction देखना पडेगा भाई उसका. आता ती बोलती आहे, तिकडं चालली आहे, तिकडे चालती तिथं. आता तिचा घरी फोन चालू आहे मम्मीसोबत, तर बघू आता काय reaction येतं आहे काय नाही हे व्हिडिओ बघून. <laughs> पतीने पत्नीची हत्या केली फक्त PUBGमुळं. तर निकिता मॅडम आलेल्या आहेत, निकिता मॅडमला पण व्हिडिओ दाखवू.
मला भीती दाखवलेली ना.
आवाज बंद केला मी त्याचा पहिल्यापासून तो.
खेळा तुम्ही PUBG, मी नाही काय म्हणणार. मारून नका टाकू मला फक्त.
परत अडवशील का मला PUBG खेळताना?
नाही
पावडरचा डबा मागितला देणार का?
नाही देणार.
नाही
मर जाएंगे लेकिन PUBG नहीं खेलने देंगे. चुड़ैल बन के आ जाऊंगी,
<laughs> धर.
पण PUBG नाही खेळून देणार. मारून टाका तुम्ही मला.
खरं घाबरा नाही तू.
हे
चल बंद करते मोबाईल. काय मोबाईल आता गप्पा मारत आपण मस्त.
कोणाचं मोबाईल?
पप्पाचा.
हां, गप्पा मारत असलंच तर बंद करा. मारा.
आता तू समज, आता मी चॅनलला कसं बोलतो, नमस्कार मित्रांनो म्हण बरं.
नमस्कार मित्रांनो.
पूर्ण म्हण की मी कसं स्वागत करतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो मी पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मी Santosh jadhav तुमचं स्वागत करतो. <laughs> परत परत एकदा तुम्ही नाव घेता का Santosh jadhav म्हणता?
नाही आता नाही म्हणत, पहिलं म्हणायचो मी, पहिलं म्हणायचो माझा जुना.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये.
तर तुम्हाला कशी वाटली आजचा, कसं वाटलं, असं वाटलं, कसं वाटलं? मला नाही येत बाबा.
आता मी कसं म्हणायचं तर रेकॉर्ड कर. तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष जाधव स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो शनी पोथऱ्यामध्ये, अशा ठिकाणी जिथे शनिदेवाचं अगदी प्राचीन असं मंदिर आहे आणि हे मंदिर अगदी 7 तळ खोल भुयारी मंदिर आहे.
कुठे गेलतो
या मंदिरामध्ये जसं आपण वरती 7 मजली असते, अशाच प्रकारे हे मंदिर खाली 7 मजल्यापर्यंत आहे. तर तेच मंदिर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आपल्या आजच्या व्हिडिओमधून. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बने राहू आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास आताच लाईक करू नका, व्हिडिओ आवडल्यास पण सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असेच भन्नाट व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर ही व्हिडिओ शनी पोथऱ्याचा व्हिडिओ मी बनवला होता लय दिवसापूर्वी आणि ते खरंच तसं आहे, खाली आहे 3 तळापर्यंत आम्ही खाली गेलो.
तुम्ही का गेलतो?
चॅनलला व्हिडिओ आहे माझ्या.
मग आता त्यांना म्हणतात तुम्हाला दाखवतो म्हणून.
नाही, मी बोलतो कसा ते दाखवतोय. आता कुठून दाखवू त्यांना एवढ्या अंधाराचा? आता कुठं काय
तिकडं भुकणार, तिकडं भुकत आहेत ते कुत्रे, इथं काही येऊन भुकत आहे.
मला न्यायला आलाय तो. तो म्हणतोय चल राडा झालाय, चल पटकन. जोडीदार आहे ना मी त्याचा. तो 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 लयच मोठा राडा झाला.
तिकडचे सगळे जोडीदार सोडून सगळे.
काय काय झालं टॉम्या, काय झालं? होय, काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग. काय काय होय, काय झालं, काय मॅटर झालं तिकडं?
वाघ आलाय का पिसाळ कुत्रा आहे विचारा त्याला.
काय पिसाळलेलं कुत्रं आलंय का? बघून या पटकन.